नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख. माझ्या स्वास्थ्य या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नस्य करण्यासाठी कोणती उत्तम औषधी पद्धती आहे ज्याला आपण घी कपूर ट्रीटमेंट किंवा तूप कापूर उपचार असं म्हणतो. नस्य करण्यासाठी ही औषधी पद्धती जर तुम्ही वापरली तर निश्चितपणे तुम्हाला शंभर टक्के या औषधांचा खूप चांगल्या रीतीने फायदा होणार आहे. मी पूर्वीही नस्यवर व्हिडिओ बनवला आहे, परंतु आज आपण सविस्तर पाहणार आहोत. आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे नासा ही शिरसद्वारा, म्हणजे आपला नाक, आपलं नाक हे आपल्या मेंदूचा दरवाजा आहे. त्यामुळे आपल्या मानेच्या वरचे जे सगळे अवयव आहेत, आपला कंठ, कान, नाक, घसा, जीभ, तोंड, दात, त्यानंतर मान असेल, केस असतील, दृष्टी असेल, डोळे असतील, तर हे सगळे जे अवयव आहेत ते नस्य करण्याने अतिशय या अवयवांना उत्तम आरोग्य मिळण्यासाठी फायदा होतो. तर हे नस्य करण्यासाठी जी औषधं दोन आपल्याला वापरायचे आहेत, जे दोन घटक वापरायचे आहेत ते आहेत देशी गाईचं तूप आणि भीमसेनी कापूर. तर देशी गाईचं तूप हे शंभर ग्रॅम आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पंधरा ग्रॅम बारीक केलेला भीमसेनी कापूर आपल्याला त्यामध्ये मिक्स करायचा आहे. दोन दोन्ही हे एकत्रित करून एका काचेच्या बॉटलमध्ये, ज्याला ड्रॉपर आहे त्या बॉटलमध्ये आपल्याला हे दोन्ही एकत्रित करून स्टोअर करायचं आहे. मग ही घी कापूर ट्रीटमेंट कशी करायची, तर हे जे तूप आणि भीमसेनी कापूर एकत्र केलेलं आहे ते ड्रॉपरद्वारे दोन दोन थेंब आपल्या दोन्ही नाकपुडीत सोडायचं आहे. ते कधी सोडायचं आहे, त्याची उत्तम वेळ कोणती, तर रात्रीचं जेवण झाल्यानंतर दोन तासांनी आणि झोपण्यापूर्वी एक अर्धा तास तुम्हाला हे नस्य करायचं आहे, हे घी कापूर वापरून. तर ते नस्य रात्री झोपण्यापूर्वी केल्यामुळे तुम्हाला त्याचे अनेक बहुविध फायदे होतात. जसं की मी आत्ताच म्हटलं की बऱ्याच व्यक्तींमध्ये ज्या वेळेला कान, नाक, घसा, मेंदू, डोळे यामध्ये कोरडेपणा यायला लागतो, आतल्या म्युकस मेम्ब्रेन ज्या वेळेला कोरडे होतात त्यावेळेला बऱ्याच व्यक्तींना ॲलर्जिक रायनायटिस, सायनुसायटिस, ॲलर्जिक सर्दी, खोकला यासारखे वारंवार विकार होत असतात, दृष्टी कमी होत असते. तर हे जे सगळे विकार आहेत ते कमी करण्यासाठी, आतल्या म्युकस मेम्ब्रेन्सना मृदुता येण्यासाठी, स्निग्धता येण्यासाठी हे तूप आणि कापूर हे अतिशय उपयोगाचं आहे. तुप तुपामुळे स्निग्धता येते आणि कापूर हा थंड असल्या कारणाने शरीरातील उष्णता कमी करायला मदत करतो. हे कापूर आणि तूप वापरून जर नस्य केलं तर या नस्याचे काय फायदे आपल्याला होतात, तर आताच मी म्हटल्याप्रमाणे ज्या व्यक्तींना जुनाट सर्दी आहे, सायनुसायटिस आहे, ॲलर्जिक खोकला आहे, त्यानंतर मायग्रेन सारखे विकार आहेत, त्याचबरोबर बऱ्याच व्यक्तींना घोरण्याची सवय असते, भरपूर घोरण्या घोरण्याचं प्रमाण असतं, तर ते प्रमाण सुद्धा नस्य केल्यामुळे खूप कमी होतं. नस्य केल्यामुळे अशा ह्या ही औषधी पद्धती वापरून नस्य केल्यामुळे तुमच्यामध्ये आकलन शक्ती वाढते, स्मरणशक्ती वाढते, बुद्धी तल्लख होते, एकाग्रता वाढते आणि तुमचं अटेन्शन फोकस व्हायला मदत होते. शांत झोप लागण्यासाठी, ज्यांना निद्रानाशाचा त्रास आहे त्यांना शांत झोप लागण्यासाठी या औषध पद्धतीने तुम्ही नस्य केलं तर त्याचा निश्चितपणे फायदा होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या डोक्यातील विचार कमी करण्यासाठी, ज्यांना अँक्झायटी, स्ट्रेस, ताणतणाव कमी करण्यासाठी सुद्धा नस्यचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. त्यानंतर ज्या व्यक्तींना स्पॉन्डिलायटिस आहे, व्हर्टायगो आहे, चक्कर येते, हाय ब्लड प्रेशर आहे, अशा व्यक्तींमध्ये नस्य करण्यासाठी कुठली पद्धत प्रॅक्टिकली वापरायची आहे आणि नॉर्मल व्यक्तींसाठी नस्य कशा पद्धतीने प्रॅक्टिकली करायचं आहे, हा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी प्रॅक्टिकली प्रेझेंट करणार आहे. तर त्यापूर्वी आता मी तुम्हाला फक्त सांगत आहे की नस्य करण्याची वेळ ही सायंकाळी रात्री झोपण्यापूर्वी असावी. ती दोन्ही नाकपुडीत दोन दोन थेंब नस्य सोडायचं आहे. आता हे नस्य कुठल्या व्यक्तीने करायचं नाहीये, तर ज्यांना ताप आहे, ऑलरेडी ताप आहे, ज्यांना सर्दीचा त्रास होत आहे, ज्यांचा मासिक धर्म सुरू आहे, अशा व्यक्तींनी नस्य करणं टाळायचं आहे. हे नस्य कधी करणं, किती वेळा करणं गरजेचं आहे, तर दररोज नस्य नाही केलं तरी चालेल, परंतु एक दिवसाआड नस्य आवर्जून करा. ज्यांना हे सगळे सर्दीचे आणि ॲलर्जिक त्रास आहेत त्यांनी एक दिवसाआड नस्य करणे हे अपेक्षित आहे. तर इतके सगळे फायदे तुम्हाला ह्या नस्याचे होणार आहेत. जसं अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे की कर्पूर गौरम करुणावतार, म्हणजे शिवांना सुद्धा, शिवजींना सुद्धा हा कापूर हा प्रिय होता आणि श्रीकृष्णांना सुद्धा कापूर हा प्रिय होता. त्यामुळे तुपामुळे येणारी स्निग्धता आणि कापरामुळे मिळणारा थंडावा यामुळे निश्चितपणे तुमच्या मानेच्या वरच्या सर्व सर्व अवयवांचं, इंद्रियांचं आरोग्य हे सुधारतं, त्याला मृदुता येते, मुलायमता येते आणि एकंदरच तुम्हाला त्याचे भरपूर फायदे होतात, जे मी तुम्हाला आत्ताच सांगितलेले आहेत. तर निश्चितपणे हे नस्य तुम्ही करून बघा, याचे भरपूर तुम्हाला फायदे होणार आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर गरजूंसोबत शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.